Hello guys, welcome to back my channel. तर आज आम्ही चाललेलो आहोत कुमजाई देवीला. हे मंदिर आहे टेकवडी गावामध्ये भुलेश्वर मंदिराच्या जवळ.
आजचा रंग आहे केशरी, म्हणून आम्ही सगळ्यांनी केशरी साड्या, ड्रेस घातलेले आहेत.
तर आम्ही आज चाललेलो आहोत कडकणी बांधण्यासाठी कुमजाई देवीला. तर आज माझ्यासोबत कोण कोण जात आहे तर मी सांगते. मी, माझी मम्मी, माझी मावशी, मामी, मामीची मुलगी, माझा मावशीचा मुलगा, माझी मावशीची मुलगी आणि माझी छोटी बहीण. तर आम्ही सर्वजण चाललेलो आहोत कुमजाई देवीच्या दर्शनाला.
तिथे जायला अर्धा ते एक तास लागतो उरुळी कांचनवरून.
आज रस्त्याला फार गर्दी नव्हती म्हणून आम्ही 15 ते 20 मिनिटामध्येच कुमजाई देवीला पोहोचलो. तेथून काही अंतराजवळ भुलेश्वर मंदिर आहे. पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावरती कुमजाई देवीचं मंदिर आहे. इथे आमच्या सर्व घरातल्यांचे गॉसिप्स चालू आहेत, सगळे चेष्टा करत आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही देवीची गाणी वगैरे पण लावली होती गाडीमध्ये. तुम्ही मला आहे ना कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्ही कधी कुमजाई देवीला गेलेले आहात का? तर इथून आपल्याला बोरियंदी गाव लागतं, तर तिथून आपल्याला टर्न घ्यायचं आहे. तिथून इतकी मस्त शेती आपल्याला दिसून येते आणि तेथे छान छान घरं पण दिसून येतात. तर आम्हाला इथला जो व्ह्यू आहे ना तो खूप आवडला. तुम्ही इथे बघताल ना तर तुमचं मनच प्रसन्न होऊन जाईल, एवढा मस्त व्ह्यू आपल्याला इथे दिसून येतो.
ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ ਤੂੰ ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਦੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ, ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
ਅਸੀਂ ਤੇਰਾ
ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ ਤੂੰ ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਦੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ, ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
ਤੇਰਾ
ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ ਤੂੰ ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਦੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ, ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
ਲੈਣਾ ਨੀ ਅਸੀਂ ਤੇਰਾ
ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ ਤੂੰ ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਦੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ, ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
ਅਸੀਂ ਤੇਰਾ
ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ ਤੂੰ ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਦੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ, ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
ਤੇਰਾ
ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ ਤੂੰ ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਦੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ, ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
ਅਸੀਂ ਤੇਰਾ
ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ ਤੂੰ ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਦੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ, ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
ਤੇਰਾ
ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ ਤੂੰ ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਦੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ, ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
ਤੇਰਾ
ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ ਤੂੰ ਤੇ।
ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਦੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ, ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
चला तर तुम्ही रेडी आहात बघण्यासाठी देवीचं मंदिर? तर तुम्ही बघू शकता, आपण देवीच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. आज फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे आपण लवकरच पोहोचलो देवीच्या मंदिरामध्ये. तर गर्दी अशी फारशी नव्हती, फक्त लाईन वेगवेगळ्या होत्या. जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपल्या गर्ल्सला म्हणजे आतमध्ये एंट्री नाही आहे, म्हणजे महिला आतमध्ये जाऊ शकत नाहीत. त्यामुळे आम्ही आतमध्ये नाही जाणार, बाहेरूनच दर्शन घेणार आहोत. जर तुम्ही आमचा गेल्या वर्षीचा कुमजाई देवीचा व्लॉग बघितला नसेल ना, तर आत्ता लगेच जाऊन बघा. तिथे पण तुम्हाला चांगलं दर्शन होईल, कारण आम्ही तेव्हा गर्दी नव्हती तेव्हा गेलतो आम्ही. आता तुम्ही दर्शन घ्या. तर तुम्ही देवीचे दर्शन वगैरे तर घेतलेच आहे. तुम्हाला जर आमचे रील्स वगैरे बघायचे असतील तर मी खाली इंस्टाग्रामची ID देत आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी. बाय.